माझे नाव गणेश बबन पाटील, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज, जिल्हा Sangli, शिंदेवाडी आरग शिंदेवाडी. आमचा हा SSNचा प्लॉट आहे. छाटणी तारीख 1 सप्टेंबर आणि आम्ही ऋषी ॲग्रो यांच्या शेड्यूलनुसार हा प्लॉट केलेला आहे. आणि या प्लॉटला आम्ही लांबीसाठी सील लॉंगर, परत धावण्यासाठी तेज, परत घनकुजीसाठी संजी फंजी अशी सर्व पूर्ण प्रोडक्ट सलग 3 वर्षे आम्ही वापरलेले
ते शक्ती
होण्यासाठी
आहेत. परत सीर फ्रूट अशी बरेच सगळेच प्रोडक्ट, जवळजवळ 24 प्रोडक्ट आहेत, ते आम्ही सगळ्यांचा वापर या प्लॉटसाठी केलेला आहे. आणि त्यानुसार आम्हाला भरपूर असे 3 वर्ष झाले आम्ही ह्या सर्व औषधाशी किंवा आमच्या प्लॉटशी आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत.
शेड्यूल प्रमाणे
आणि आता 2 दिवसानंतर आमची प्लॉटची हार्वेस्टिंग आहे.
आजच सौदा झाला आहे. आजच सौदा झाला आहे.
आजच प्लॉटचा सौदा झालेला आहे.
251 रुपये
251 रुपये PT याप्रमाणे आम्हाला रेट भेटलेला आहे.
रेट मिळाला आहे मला.
तरी आम्ही ऋषी अग्रोच्या सर्व प्रोडक्टनुसार आमचे प्लॉट चांगले आल्यामुळे आम्ही खूप समाधानी आहोत.
समाधानी आहोत. समाधानी आहोत. ओके, बस.
ओके.
मी आत्ता आरग शिंदेवाडी, तालुका मिरज, आता या प्लॉटमध्ये गणेश कुटवाडे यांच्या प्लॉटमध्ये आहे. तर हा SSNचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटमध्ये जर तुम्ही ह्या बागायतदाराचं ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे केलेला प्लॉट आहे, ह्या बागायतदाराचं व्यवस्थापन जर पद्धत बघितली तर अतिशय चांगली व्यवस्थापन पद्धत केलेली आहे. जर बारकाईने जर बघितलं तर घडं लावण्याचं म्हणा, पूर्ण औषधाच्या कव्हरेजमध्ये प्रत्येक घडण घड व्यवस्थापन खाली खाली बसून म्हणा, खाली व्यवस्थापन तिने एवढं चांगलं केलंय की प्रत्येक घड कव्हरेजमध्ये आहे. आणि आज Sangli जिल्ह्यात सगळ्याच भागात बऱ्यापैकी नवीन फंगस मान्याचा सडण्याचा असा फंगस आलाय. 70 दिवसाच्या पुढे बऱ्यापैकी सगळ्या बागांच्यावर, बऱ्याच बागांच्यावर हा फंगस दिसून येतोय. परंतु ज्या बागा व्यवस्थापन चांगलं आहे, लावून घ्यायच्या पद्धती चांगल्या आहेत, द्राक्षाचं घड तिथं त्या बागेत, ह्या बागेत एकही फंगस नाही. मी ह्या गावात जवळजवळ 7-7 प्लॉट आहेत. मग सुरेश साळुंके असतील, राजेंद्र साळुंके असतील, सचिन पाटील आहेत, निलेश पाटील आहेत. ह्या बागायतदारांच्या कुठेही व्यवस्थापन चांगलं असल्यामुळं कुठलाही फंगस नाही का दावणी नाही का भुरी नाही. ह्याच्या मागचं जेवढं औषधाचं एक कारण असू शकतं तेवढीच कारणं त्या बागायतदाराचं जी कॅनोपी मॅनेजमेंट, बाकी घड लावण्याच्या पद्धती, एकूण लोड किती घ्यायचा, काम कसं करायचं, थिनिंग व्यवस्थापन जर तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवलंय पूर्णपणे व्यवस्थापन कसं करायचं ही सगळ्यात महत्वाचं आजच्या द्राक्ष बागायतदारीत आहे. उगाच द्राक्ष बाग लावायची आणि काड्या कशा पण टाकायच्या, व्यवस्थापन करायचं नाही, अशा बागायतदारीचं इथून पुढच्या काळात टिकणार नाही किंवा चालणार नाही, समस्या वाढत जातील. म्हणून आपल्याला सर्व बागायतदारांना मी हा व्हिडिओ का तयार करत आहे, तर हा व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे की हा चांगला व्यवस्थापन पद्धती केल्यामुळं जरी आमच्या शेड्यूल प्रमाणे बाग केली असेल, ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे बाग केली असेल, तरी सुद्धा त्या बागायतदाराचं व्यवस्थापन पद्धती, व्यवस्थापन कौशल्य हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की जिथं ज्या बागात मी काल बऱ्याच बागात फिरलो तिथं फंगस जी मानेचा वर डाग येतो आणि सडाय चालू होतो, कुठला फंगस, त्या फंगसचं नाव प्राथमिक कलेक्टोट्रायकस नावाचं असा फंगस असं प्राथमिक नाव म्हटलं जातं, परंतु त्याचं अजून संशोधन होईल, रिसर्च होईल, कुठला फंगस आहे तो पुढे येईल. परंतु सगळीकडे Sangli जिल्ह्यात असताना ह्या ठराविक बागांच्यात कुठेही हा फंगस दिसून येत नाही. ह्याचं कारण की त्या बागेच्या शेजारी सुद्धा काय काय प्लॉट आहेत तिथं हा फंगस मोठ्या प्रमाणात आहे, सडण्याची क्रिया. आज हा प्लॉट 2 दिवसात हार्वेस्टिंग होणार आहे, परंतु हा प्लॉट मी सगळा फिरलो, तुम्ही पण कधी येऊन बघा, ह्या प्लॉटमध्ये कुठलाही सडण्याचा फंगस नाही शेवटच्या टप्प्यात. तर Bagayatdar बंधूंनो, सगळ्यात मोठं कव्हरेज असणं, कव्हरेजमध्ये प्रत्येक घड असणं, प्रत्येक पान कव्हरेजमध्ये असणं आणि पूर्ण व्यवस्थापन कॅनॉपी मॅनेजमेंटचं असणं, हा भाग तुम्ही लक्षात घ्या. फक्त औषधं मारूनच बागा चांगल्या येतात, टॉनिक मारूनच बागा चांगल्या येतात, ह्याच्यात थोडंसं राहू नका. आणि ह्या बागेचे खास वैशिष्ट्य म्हणून तुम्हाला सांगतो की आत्ता जी ही लांबी तुम्हाला बघायला मिळते ही Bagayatdar पण आहे.